तर महाराष्ट्र स्वतःकडे ठेवण्यासाठी किंवा महायुतीकडे ठेवण्यासाठी ते गडकरींना पर्रीकर बनवून महाराष्ट्रात पाठवणार का? निदान एखाद्या वर्षासाठी किंवा दीड वर्षासाठी तरी महाराष्ट्रातली भाजपची विस्कटलेली घडी ते त्यांना घालू देणार का? हाच खरा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की भाजप जी विखुरली गेलेली आहे, जी काही उद्ध्वस्त ध्वस्त झालेली आहे आणि एकसंघ वाटूनही तिला तडे गेलेले आहेत, ते पाहता नितिन गडकरी यांच्यासारखा नेता हाच भाजपसाठी एक पर्याय ठरू शकतो का? मोदी गडकरींना महाराष्ट्राची जबाबदारी देऊन परत पाठवतील का? ऑगस्टला महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या साठीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू होते. महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर या प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे. या सत्तेतला सगळ्यात म्हणजे या या तीन पक्षांमधला सगळ्यात मोठा भिडू जर कोण आहे तर तो आहे भाजप. शंभरहून अधिक जागा असलेला भाजप पुन्हा एकदा सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय, पण भाजपला सत्ता मिळवणं सोपं नाही. मित्र हो, मी पुन्हा एकदा सांगतो, भाजपला सत्ता मिळवणं सोपं नाही, कारण त्यांना ही अत्यंत जीवघेणी अशी निवडणूक जिंकायची तर आहे, पण त्यांच्याकडे ही निवडणूक जिंकून देणारा कॅप्टन नाहीये आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या भाजपाला एक मनोहर पर्रीकर हवाय. आता हा पर्रीकर नेमका कोणामध्ये नरेंद्र मोदी शोधणार आणि अमित शाह कोणाला पर्रीकरकडून महाराष्ट्रात पाठवणार यावरच हा सगळा खेळ अवलंबून आहे. काय आहे हे पर्रीकर प्रकरण हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. मित्र हो, महाराष्ट्राच्या अगदी सीमेला लागून आहे गोवा हे राज्य. तसं पाहायला गेलं तर गोवा हे छोटं राज्य आहे, दोन खासदारांचं हे राज्य आहे आणि तरीही हे गोवा राज्य आपल्याकडे असावं, भाजपकडे असावं असा सातत्यानं नरेंद्र मोदी यांचा प्रयत्न असतो. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, नरेंद्र मोदी यांना नेता करण्याचं किंवा त्यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार करण्याचा प्रस्ताव जो काय आहे किंवा ठराव जो आहे हा याच गोव्यात संमत झाला आणि त्यामुळे नरेंद्र मोदी आणि गोवा यांचं एक वेगळं नातं आहे. याच गोव्याचे नेते होते मनोहर पर्रीकर. मनोहर पर्रीकरांनी हे अधिवेशन घेतलं होतं आणि ही सगळी जी काही राष्ट्रीय अधिवेशनाची जबाबदारी होती ती मनोहर पर्रीकरांवर होती. याच पर्रीकरांनी हा ठरावही मांडला होता आणि त्यानंतर नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व राष्ट्रीय पातळीवर आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरही उदयाला आलं. याच मनोहर पर्रीकर यांना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये नरेंद्र मोदी यांनी आपल्या मंत्रिमंडळात घेतलं होतं. ते दोन हजार चा जो हा सगळा काळ होता, म्हणजे हा पाच वर्षाचा जो काळ होता, या संपूर्ण पाच वर्षाच्या काळात ते संरक्षण मंत्री होते आणि त्या संरक्षण मंत्री पदावरून त्यांना पुन्हा गोव्यात पाठवण्यात आलं होतं. त्यांना गोव्यात पाठवण्याचं कार्य कारण काय होतं, तर इथला हे सत्तेचा सगळा जो काय सारीपाट आहे हा काहीसा विस्कळीत होईल असं नरेंद्र मोदी यांना वाटत होतं आणि त्यामुळे दोन दोन हजार सतराला चौदा मार्च दोन हजार सतराला मनोहर पर्रीकर यांना पुन्हा गोव्यात पाठवण्यात आलं आणि तिथे त्यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र घेतली आणि त्यानंतर सतरा मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत मनोहर पर्रीकर हे गोव्याचे मुख्यमंत्री होते. आता मनोहर पर्रीकर हे सारस्वत कुटुंबातले गृहस्थ होते, पण गोव्यामध्ये सर्व धर्मीयांची, मग ते ख्रिश्चन असो किंवा हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, या सगळ्यांशी मनोहर पर्रीकर यांचं एक वेगळं नातं होतं. प्रत्येकाला पर्रीकर स्वतःचे वाटायचे आणि त्यामुळेच अगदी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या काळातही युरिन बॅग लावत ती सांभाळत मनोहर पर्रीकर यांनी इथल्या गोव्याचा राजशाकट हाकला होता. त्यानंतर मनोहर पर्रीकरांचं जे निधन झालं, त्या निधनानंतर प्रमोद सावंत हे तिथले मुख्यमंत्री झाले आणि आता दुसऱ्यांदा गोव्याचे मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला. पण हे सगळं होत असताना एकदा ज्या वेळेला म्हणजे प्रमोद सावंत यांना ज्या वेळेला दुसऱ्यांदा मुख्यमंत्री करण्याची वेळ आली त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांकडे याची जबाबदारी होती. पण जेव्हा पहिल्यांदा मनोहर पर्रीकरांच्या नंतर जेव्हा प्रमोद सावंत हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सत्ता हुलकावणी देईल असं वाटत होतं. मग त्याच वेळेला या गोव्याची जबाबदारी नितिन गडकरी यांच्याकडे सोपवण्यात आली होती. आता नितिन गडकरी आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की ते इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणून अख्ख्या देशाला परिचित आहेत. वेगवेगळे रस्ते, पूल बनवणं हा त्यांचा पॅशन झालेला आहे आणि त्यातून एक पायाभूत सुविधांचं जाळं याच गडकरींनी निर्माण केलेलं आहे. आता सध्या महाराष्ट्रातल्या भाजपची परिस्थिती मित्र हो अत्यंत बिकट आहे. मी पुन्हा माझं वाक्य उच्चारतोय, महाराष्ट्रातल्या भाजपची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. याचं कारण काय, तर याचं कारण ही जी विधानसभा आहे ही त्यांना जिंकायची आहे. एक महत्वाची विधानसभा, एक महत्वाची स्पर्धा अशीच या विधानसभेचं वर्णन करता येईल. पण इथे झालंय असं की एकूण सहा ते सात कॅप्टन भाजपला झालेले आहेत. यापैकीचे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे माजी मुख्यमंत्री आहेत Devendra Phadanvis की ज्यांच्याकडे चेहरा म्हणून किंवा या विधानसभेचा एक नायक म्हणून पाहिलं जात आहे. त्याचबरोबरीने अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव हे दोघं जण आहेत.
त्याच्या बरोबरीने विनोद तावडे हे आहेत, आशिष शेलार हे स्वयंघोषित आहेत. असं जर आपण पाहिलं तर एकूण पाच ते सहा असे लोक आहेत की ज्यांना या संपूर्ण राज्याची जबाबदारी ही पेलवायची आहे किंवा पुढे घेऊन जायची आहे. आणि तिथेच खरी गल्लत आहे. सामान्य कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी कोणाचं ऐकायचं हेच कळेनासं झालेलं आहे. Devendra Phadanvis हे यानंतर राज्याचे मुख्यमंत्री नसतील असं अगदी भाजपचे लोक छाती ठोकपणे सांगतायत. याचं कारण काय, तर ते राष्ट्रीय अध्यक्ष होतील किंवा ते कार्याध्यक्ष होतील, एकूणच ते राष्ट्रीय पातळीवर जातील असं म्हटलं जातंय. मग आता अशी परिस्थिती असताना Devendra Phadanvis हे स्वतःच्या कडे असलेले यंत्रणा, स्वतःकडे असलेलं कौशल्य, स्वतःकडच्या लोकांकडे असलेले पैसे किंवा इतर सगळ्या पायाभूत गोष्टी आणि इन्फ्रास्ट्रक्चर हे निवडणुकीसाठी का लावतील, हा एक प्रश्न आहे. अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव हे तर अमित शहा आणि मोदी यांचे विश्वासू म्हणून इथे आलेले आहेत, ते केंद्रातले नेते आहेत, त्यांचा तसा काही या मुख्यमंत्रीपदाशी फारसा संबंध नाहीये. विनोद तावडे यांना राष्ट्रीय पातळीवर आता फार छान हिरवळ दिसायला लागलेली आहे, त्यामुळे त्यांचं मन त्या हिरवळीमध्ये रमतंय. चंद्रशेखर बावनकुळे यांची क्षमता आणि मर्यादा स्पष्ट झालेली आहेत. चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल न बोललेलं बरं. मग अशा परिस्थितीमध्ये भाजपला एक मनोहर पर्रीकर हवाय की जो आपल्यामधल्या सगळ्या इगोला बाजूला ठेवेल आणि भाजपला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, इथे मी आपल्याला एक छोटासा किस्सा सांगतो आणि हा व्हिडिओ आपण समारोपाच्या दिशेनं घेऊन जाणार आहोत. बघा, दोन हजार चौदाला मनोहर पर्रीकर सावंतवाडीत आले होते आणि त्यावेळेला तिथून दोन हजार चौदाला जी निवडणूक लढली जात होती त्यावेळेला तिकडच्या भाजपचे उमेदवार होते राजन तेली. या राजन तेली यांच्या उमेदवारीचा जो काही प्रचार आहे किंवा जी सभा आहे ती संपल्यानंतर ज्या काही प्रमुख नेत्यांना एका चांगल्या ठिकाणी हॉटेलमध्ये ट्रीट देण्याचा प्रयत्न राजन तेली यांनी केलेला होता. राजन तेली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं राणेंबरोबर असलेलं किंवा शिवसेना प्रमुखांच्या मुशीत तयार झालेलं एक कौशल्यपूर्ण आणि चलाख असं नेतृत्व आहे. जसं होका यंत्राला आपली दिशा कळते तशी राजन तेली यांना सत्तेची दिशा कळते असं म्हटलं जातं. आणि त्याच राजन तेली यांनी मनोहर पर्रीकर आणि त्यांच्याबरोबर गोव्यातून आलेल्या काही मान्यवरांची व्यवस्था ही त्यावेळेला एका चांगल्या तारांकित हॉटेलमध्ये करण्याचा प्रयत्न केला होता. सभा संपली होती आणि तिथे घेऊन जायचं होतं मनोहर पर्रीकरांना, पण मनोहर पर्रीकरांनी त्याला सपशेल नकार दिला. ते म्हणाले, आपण अशा एका छोट्याशा ठिकाणी जाऊया की जिथे मला लोकांबरोबर बोलता येईल, लोकांशी संपर्क साधता येईल. मित्र हो, तेव्हा मनोहर पर्रीकर गोव्याचे मुख्यमंत्री होते हे विसरायला नको. पण सावंतवाडीतल्या बाळकृष्ण कोल्ड्रिंक हाऊस या एका छोटे खानी शीतपेयाच्या दुकानामध्ये मनोहर पर्रीकर गेले. तिथे ते बाहेर असलेल्या लाकडी बाकड्यावर बसले, तिथेच त्यांनी आपला ठेला जमवला, तिथेच त्यांनी बैठक जमवली, तिथेच त्यांना हवं असलेलं जे काही शीतपेय होतं ते मागवलं आणि तिथेच त्यांच्या गप्पांचा फड रंगला। सांगायचा मुद्दा हा आहे की आता सध्या महाराष्ट्राच्या भाजपमध्ये जे काही नेतृत्व आहे ते सगळं स्टार यार कलाकारवालं नेतृत्व आहे। या नेत्यांना आणि या भाजपमधल्या महाराष्ट्रातल्या नेते मंडळींना फक्त स्टार यार हवे आहेत आणि त्यामुळे सामान्य माणसाचा, सामान्य आमदारांचा, नगरसेवकांचा, पदाधिकाऱ्यांचा कनेक्ट या नेतृत्वाशी तुटलेला आहे। आणि त्यामुळे जर एक मनोहर पर्रीकर मिळाला नाही तर मित्र हो, आपण लिहून ठेवा, कदाचित युतीची सत्ता येऊही शकेल पण भाजप त्याच्यात महत्वाचा भिडू नसेल, हे आपण लिहून ठेवा। आणि याचं कारण काय, तर याचं कारण आता सध्या महाराष्ट्र भाजपकडे कोणीच पर्रीकर नाहीये। आता हा पर्रीकर बनण्याची क्षमता कोणामध्ये आहे, तर हा पर्रीकर बनण्याची क्षमता आहे ती म्हणजे नितिन गडकरी यांच्याकडे। आता नितिन गडकरींचं नेहमीचं पालुपद काय आहे की ते म्हणतात मी राष्ट्रीय पातळीवर रमलेलो आहे आणि त्यामुळे मला आता काही महाराष्ट्रात येऊन मुख्यमंत्री किंवा काही व्हायचं नाहीये। पण मित्र हो, अशाच पद्धतीत मनोहर पर्रीकर हे दिल्लीत रमलेले नव्हते, पण गोव्यासाठी त्यांना जावं लागलं। आता महाराष्ट्रासाठी गडकरी येणार आहेत का किंवा मोदी त्यांना परत जायला भाग पाडणार आहेत का, हा देखील तितकाच महत्वाचा मुद्दा आहे। ह्याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, अजित पवार असो, एकनाथ शिंदे असो, उद्धव ठाकरे असो, मित्र हो, याच उद्धव ठाकरेंनी नितिन गडकरी यांचे महत्वाच्या वेळेला फोन घेतलेले नव्हते, पण म्हणून त्यांनी त्यांच्याबद्दल असूया किंवा सूड भावना मनात बाळगलेली नव्हती। तर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे या कोणालाही आणि इव्हन अगदी काँग्रेसच्या नेत्यांनाही नितिन गडकरी हे आपला माणूस वाटतं। याचं कारण काय, तर याचं कारण मनात एक, पोटात एक, ओठात एक असा नितिन गडकरींचा उद्योग नसतो। जे काही आहे ते मोकळे ढाकळे पद्धतीने बोलायचं। दुसरा नितिन गडकरींचा आणखी एक गुण जो मला एक पत्रकार म्हणून किंवा एक माध्यमांमधला प्रतिनिधी म्हणून जो लक्षात आला तो मी नाही त्यातली कडी लावा आतलीवाले उद्योग नितिन गडकरी करत नाहीत। जे काही आहे, कार्यकर्ते आले तर त्यांची कामं काय आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे, या सगळ्या गोष्टी अगदी मोकळ्या ढाकळ्या पद्धतीने ते करत असतात। न होणारं काम त्यांच्या समोर आलं की ते सरळ थेट कार्यकर्ता किती जवळचा असला तरी त्याला सांगून टाकतात, बाबा हे मला जमणार नाही, हे माझ्याकडून होणार नाही। होणारं काम सांग, ते लगेच करून देतो। आता आमदारांची किंवा भाजपच्या मंडळींची कामं करणारा किंवा त्यांची कामं ऐकणारा एकमेव नेता या युतीमध्ये दिसतोय, त्याचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे। पण या सगळ्या भाजपच्या मंडळींना एकनाथ शिंदे जवळचे वाटतायत आणि आपले नेते परके वाटतायत, याचं कारण असं आहे की या नेत्यांमधला पर्रीकर नावाचा फॅक्टर गायब झालेला आहे आणि तो फॅक्टर घेऊन भाजपमधला एकमेव नेता आता सध्या आपल्याला दिसतोय, त्याचं नाव आहे नितिन गडकरी। जर भाजपला महाराष्ट्रातली सत्ता स्वतःकडे इंटॅक्ट ठेवायची असेल आणि महायुती सत्तेवर कायम ठेवायची असेल तर महाराष्ट्राला एक पर्रीकर हवाय। आता हा मनोहर पर्रीकर कोण होणार?
नितीन गडकरींसारखा क्षमतावान होणार की विनोद तावडेंसारखा महाराष्ट्राच्या राजकारणाने दुर्लक्षित केलेला पण केंद्रात जाऊन लक्षवेधी ठरलेला एखादा तरुण नेता होणार, हे बघावं लागेल. पण इथे एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की हा व्हिडिओ म्हणजे गडकरी आणि तावडे यांची तुलना करण्याचा प्रयत्न नाही. तावडे यांना प्रचंड क्षमता आहेत, मर्यादित आहेत त्या, आणि गडकरी यांच्याकडे अमर्याद असं कौशल्य आहे, आपलेपणा आहे, जिव्हाळा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पार्टीतल्या छोट्यातल्या छोट्या पदाधिकाऱ्यापासून मोठ्या पदाधिकाऱ्यापर्यंतचा कनेक्ट आहे. जर नरेंद्र मोदी छोट्या गोव्यासाठी आपल्या एका ज्येष्ठ सहकाऱ्याला पुन्हा गोव्यात पाठवू शकतात, तर महाराष्ट्र स्वतःकडे ठेवण्यासाठी किंवा महायुतीकडे ठेवण्यासाठी ते गडकरींना पर्रीकर बनवून महाराष्ट्रात पाठवणार का? निदान एखाद्या वर्षासाठी किंवा दीड वर्षासाठी तरी महाराष्ट्रातली भाजपची विस्कटलेली घडी ते त्यांना घालू देणार का? हाच खरा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की भाजप जी विखुरली गेलेली आहे, जी काही उद्ध्वस्त ध्वस्त झालेली आहे आणि एकसंघ वाटूनही तिला तडे गेलेले आहेत, ते पाहता नितिन गडकरी यांच्यासारखा नेता हाच भाजपसाठी एक पर्याय ठरू शकतो का? मोदी गडकरींना महाराष्ट्राची जबाबदारी देऊन परत पाठवतील का? तावडे आणि गडकरी यांच्यापैकी आपली जरी तुलना करण्याची तयारी नसली तरी आपल्याला या दोघांपैकी कोण उजवा वाटतो? आणि आता यापुढे देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाहीत ह्या गोष्टीशी आपण सहमत आहात का?